नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे निवड झालेल्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे आणि ते झाले की आचारसंहितेमुळे समुपदेशनानंतर लगेच ऑर्डर मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण एकदा का आचारसंहिता लागली की जॉईनिंगची प्रोसेस ही थेट जून महिन्यातच होणार आहे आणि सध्या काही झेडपींचा रिक्त पदांचा आकडा पाहता जिल्हा प्रशासन समुपदेशनानंतर लगेचच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ऑर्डर इश्यू करू शकते. तेव्हा समुपदेशनाला येताना थोड्या तयारीनेच यावे. उदाहरणार्थ तीन चार ड्रेसेस, अंथरूण पांघरूण, चार्जर, आपलं गरजेचं जे काही साहित्य आहे ते आणि आपल्याला जे आवश्यक वाटते अशा गोष्टी आपण सोबत ठेवायला पाहिजे की जेणेकरून एक सात आठ दिवस तरी आपल्याला इकडे राहायची वेळ येऊ शकते. समुपदेशनानंतर शाळा मिळाली की संबंधित शाळेवर जॉईन होण्यासाठी ऑर्डर मिळणार, ज्यावर सी ई ओची सही असेल आणि नियम, अटी व शर्ती लिहिलेल्या असतील. ही ऑर्डर द्यायला एक ते दोन दिवस जाऊ शकतात. त्यानंतर ऑर्डर मिळाली की शक्य असेल तर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी लगेचच आपण निवडलेल्या व ऑर्डरवर नमूद असलेल्या शाळेवर रुजू होण्यासाठी जायचं आहे. पंचायत समितीला जायची आवश्यकता नाही, कारण आपल्याला ऑर्डर ही शाळेच्या नावाने मिळणार आहे आणि आपण डायरेक्ट शाळेवर जायचं आहे. ऑर्डर मिळाल्यावर आपण निवडलेली शाळा व ऑर्डरवर नमूद केलेली शाळा एकच आहे का हे सुद्धा तपासून पाहायचं आहे. ऐनवेळी गोंधळ व्हायला नको. या ऑर्डरवर तुमचे नाव, तुम्ही निवडलेल्या शाळेचं नाव व पंचायत समिती किंवा तालुक्याचे नाव असेल, जे बरोबर असल्याची खात्री करून नंतरच आपल्याला या शाळेवर जॉईन होण्यासाठी जायचं आहे. शाळेवर रुजू व्हायला जातानाच हजर करून घेण्याचा अर्ज, रुजू अहवालाच्या तीन प्रती झेरॉक्ससोबत घेऊन जा. काही शाळा या दुर्गम भागात आणि आतल्या भागात असल्याकारणाने होऊ शकते तुम्हाला तिथे झेरॉक्सची सोय उपलब्ध नसणार. आपल्यासोबत आपल्या कागदपत्रांचा झेरॉक्सचा दोन बंच सोबत ठेवा. शाळेत गेल्यानंतर तिथले जे मुख्याध्यापक आहेत त्यांना रुजू करून घेण्यासाठी तुम्ही विनंती अर्ज द्या. विनंती अर्ज दिल्यानंतर तिथले जे मुख्याध्यापक आहेत ते मुख्याध्यापक तुम्हाला रुजू करून घेतील आणि तसा अहवाल केंद्रप्रमुखमार्फत पंचायत समितीला पाठवतील. या रुजू अहवालाची एक प्रत तुम्हालासुद्धा दिली जाईल. जर दिली नाही तर तुम्ही रुजू अहवालाची मागणी करा आणि ती जपून ठेवा. तिच्या दोन तीन झेरॉक्स तुम्ही मारून ठेवा, कारण यानंतरसुद्धा आपल्याला कामी पडतात. तुम्ही शाळेवर रुजू व्हायला गेल्यानंतर एखाद वेळी असे सुद्धा होऊ शकते की गेल्या गेल्या तुमच्याकडे मुख्याध्यापक पदाचा चार्ज येईल, कारण काही झेडपीमधून ज्यांची आंतरजिल्हा बदली झाली आहे त्यांना अजून कार्यमुक्त केलेले नाही, कारण त्यांना कोणी रिलीवरच मिळालेला नाही किंवा शाळेवर एकच पद आहे आणि आता त्यांना कार्यमुक्त करावयाचे आहे, तेव्हा चार्ज घेण्याची वेळ तुमच्यावर येऊ शकते. अशावेळी या चार्ज देवाणघेवाण यादीतील क्रमानुसार जे साहित्य, शैक्षणिक साहित्य, फाईल किंवा आर्थिक अभिलेखे जे असतात यांचा चार्ज तुम्हाला घ्यावा लागणार आहे. जे आहे त्याच्यासमोर आहे किंवा नाही असे स्पष्टपणे नमूद करायचे. त्याचबरोबर त्या साहित्याची किंवा संबंधित फाईलची कंडिशन काय आहे, ती कुठपर्यंत अपडेट केलेली आहे या संदर्भात त्या त्याच्यासमोर आपण स्पष्टपणे शेरा लिहायचा आणि हे सर्व साहित्य तपासून घेऊन नंतर चार्ज घेवाण देवाण यादीवर सही शिक्का करून आपण चार्ज घेतला असे नमूद करावे. चार्ज देवाणघेवाण यादी असणारी ही पी डी एफ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. तुम्हाला हजर करून घेतल्यानंतर आणि तुमचा रुजू अहवाल तयार केल्यानंतर त्या शाळेला तुम्ही जॉईन झालात आणि नंतर तिथले जे मुख्याध्यापक आहेत ते तिथले मुख्याध्यापक तुमचं नाव त्या शाळेच्या मस्टरवर टाकतील व तुम्हाला जी ऑर्डर मिळाली आहे त्या ऑर्डरमधील संदर्भ टाकून तुम्हाला तिथे हजर करून घेतल्याची नोंद मुख्याध्यापक घेतील आणि यानंतर तुम्ही त्या शाळेच्या मस्टरवर त्या दिवशीची सही करायची आहे. यानंतर महत्त्वाचे म्हणजे सर्व्हिस बुक. सर्व्हिस बुक हे एकदा तयार केल्यावर परत बदलता येत नाही, त्यामुळे तयार करत असतानाच दोन तीन सर्व्हिस बुक एकत्र करून चांगले बाइंडिंग करून ठेवा, जे आपल्या सेवा समाप्तीपर्यंत आपल्याला पुरेल. पंचायत समितीजवळ जे कुठले एखादे जनरल स्टोअर असेल किंवा एखादा बुक डेपो असेल तेथे सर्व्हिस बुक मिळून जाईल. पंचायत समितीमधील संबंधित लिपिक तुम्हाला हे सर्व्हिस बुक भरण्यासंदर्भात मार्गदर्शनसुद्धा करतील. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जॉईन झाल्यानंतर जवळच्या ग्रामीण रुग्णालयात जाऊन तुम्हाला medical certificate घेऊन यायचं आहे, जे तुम्हाला नंतर सर्व्हिस बुकला अटॅच करायचं आहे. एक अर्ज करून किंवा दहा रुपयाची पावती फाडून तुम्हाला तुम्ही फिट असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र मिळेल, जे नंतर तुम्ही सर्व्हिस बुक भरत असताना त्याला चिटकवायचे आहे. यानंतर आपल्याकडे नॅशनलाइज बँकेचे अकाउंट असायला पाहिजे, जर नसेल तर ते काढून घ्यायचे आहे. S B I, B O I, Maharashtra bank किंवा सेंट्रल बँक ऑफ इंडिया यापैकी कुठल्याही एखाद्या बँकेचं असलं तर चालते. अकाउंट हे गावाकडे जरी असेल तरी चालते. फक्त आपल्याकडे त्याचा account number, I F C code किंवा त्या पासबुकच्या पहिल्या पानाची स्पष्ट दिसणारी झेरॉक्स असायला पाहिजे, किंवा हे नसेल तर बँक अकाउंट स्टेटमेंट घेतलं तरी चालतं, कारण आपण जॉईन झाल्यानंतर त्याच महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात आपला पगार करण्यासाठी हे आवश्यक आहे. सध्याचे पगार हे सी एम पी प्रणालीमार्फत होत असल्याने कुठल्याही नॅशनलाइज बँकेचे खाते चालते. तेव्हा एखाद्या नॅशनलाइज बँकेचे खाते तुम्ही काढून घ्या किंवा असेल तर त्याची अकाउंट स्टेटमेंटची झेरॉक्स किंवा पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आपल्याकडे असायला हवी. आता शाळेत जॉईन झाले, रुजू अहवालसुद्धा गेला आणि त्या दिवसाची हजर झाल्याची सहीसुद्धा तुम्ही शाळेच्या मस्तरवर केली. आता प्रश्न आहे, तुम्ही राहणार कुठे? ज्या दिवशी शाळेत जॉईन व्हाल त्या दिवशी तुम्ही तिथे असणाऱ्या सहकारी शिक्षकांच्या मदतीने एकतर रूम शोधू शकता किंवा एक दिवसासाठी त्याच गावात कुणाकडे तरी तुमची राहायची व्यवस्था होऊ शकते. खास करून कोकणात रुजू होणाऱ्या लोकांना जॉईन केलेली शाळा जर दुर्गम किंवा तालुक्यापासून लांब असेल तर त्याच वाडीत तुमची राहायची नक्की सोय होऊ शकते. एखाद महिना तिथे राहून स्थिर स्थावर झाल्यावर तुम्ही मग तुमच्या सोयीने रूम बघू शकता. कोकणामध्ये तुम्हाला राहायला चांगली बजेटमध्ये रूम किंवा एखादं घर आरामात मिळू शकते. काही ठिकाणी तर वीज बिल, पाणी बिल भरा आणि घराची साफसफाई ठेवा आणि त्या घरामध्ये तुमचं घर समजून राहा अशी ऑफरसुद्धा मिळू शकते.
शाळेत जॉईन झाल्यानंतर कागदपत्रांची पूर्तता करणे असो किंवा सर्व्हिस बुकची नोंद करणे असो किंवा इतर कुठली जी ऑफिशियल कामं आहेत त्या संदर्भात वेळोवेळी पंचायत समितीकडून नवनियुक्त शिक्षण सेवकांना आदेशित करण्यात येते. त्याप्रमाणे आपल्याला आपली कामं करायची आहेत. जॉईन झाल्यानंतर आपली माहिती शालार्थ पोर्टल व स्टाफ पोर्टलवर भरावी लागते. त्याचबरोबर आपले एन पी एस म्हणजेच नवीन पेन्शन योजनेचे अकाउंट काढावे लागते. त्यासाठी आपले पॅन व आधार आपण अपडेटेड ठेवायचे आहे. माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणखी अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.